पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
छत्रपती संभाजीनगरमध्ये हृदयद्रावक घटना घडली आहे. शेतकऱ्याने घरी दिवाळीच्या सणासाठी खरेदीला पैसे नाहीत म्हणून आत्महत्या केली आहे. या घटनेने गावावर शोककळा पसरली असून शेतकऱ्यांची अवस्था पाहून कुटुंबियांना देखील अश्रू अनावर झाले आहेत. ही घटना मनाला सुन्न करणारी ठरली. नामदेव लालसिंग राठोड असं या मृत शेतकऱ्याचं नाव आहे. मे महिन्यापासून सुरू झालेल्या पावसाने राज्यात धुवाधार बॅटिंग केली. अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यावर ओल्या दुष्काळाचं संकट ओढवलं. हातातोंडाशी आलेलं पीक शेतकऱ्यांनी गमावलं. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. शेतकऱ्यांनी या नुकसानीची भरपाई म्हणून सरकारकडे साकडं घातलं. दुष्काळामुळे झालेल्या नुकसान नुकसानपायी अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्याही केली. अशीच एक घटना संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील तुपेवाडी तांड्यात घडली आहे. नामदेव लालसिंग राठोड यांनी अतिवृष्टीने पिकाचे झालेले नुकसान, सततची नापिकी, बँकांचे घेतलेले पीक कर्ज आणि लोकांची उसनवारी यात शासनाची अतिवृष्टीची मदतही नाही. हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण दिवाळी डोक्यावर आल्याने लेकराबाळांचं घरच्यांना कपडे आणि इतर साहित्य कसे खरेदी करावे या विवंचनेत घरासमोर विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. या घटनेने तुपेवाडी तांडा परिसरात शोककळा पसरली असून गावात हळहळ व्यक्त केली जाते. तसेच नामदेव यांच्या कुटुंबातील कर्ता पुरुष गेल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दरम्यान अशा घटनेनंतर तरी सरकारला जाग येणार का असा सवाल उपस्थित केला जातोय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.